नमस्कार मित्रांनो, विविध जलस्रोतांमधून आपल्याला पाणी उपलब्ध होत असते. मात्र या उपलब्ध जलस्रोतांपैकी अनेक बंदिस्त जलाशयांमध्ये पाण्याबरोबर गाळ साचून राहिला आहे. वर्षानुवर्ष पाण्यात राहिलेला आणि कुजून सुपीक झालेला हा गाळ असतो. मात्र हा गाळ काढण्याची संधी त्याच्यातील पाण्यामुळे मिळत नाही. गेल्या वर्षी काही कमी प्रमाणात झालेल्या पावसामुळे अनेक जलाशय पूर्ण क्षमतेने भरली नाहीत. त्यामुळे जलाशयातील हा सुपीक गाळ काढून तो शेतकऱ्यांना आपल्या शेतात टाकण्याची संधी मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेत धरणातील साठवलेला गाळ काढून टाकून त्याची साठवण क्षमता वाढविण्याबरोबरच या गाळाचा वापर शेतशिवारामध्ये करून शेता शेतकऱ्यांना त्याच्या शेतजमिनीची गुणवत्ता वाढवण्यासाठी फायदा होईल, ज्यामुळे उत्पादक क्षमतेत वाढ होईल असे नियोजित केलेले आहे. या वर्षात आतापर्यंत आठशे एक्केचाळीस जलाशयामधून एकोणसत्तर लाख चोपन्न हजार चारशे अठ्ठावन्न लाख घनमीटर गाळ काढण्यात आलेला आहे, ज्यामुळे जवळपास सहाशे सॉरी सहा हजार सातशे ऐंशी लाख आणि अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर जलस्रोतात गाळ साठव साठणे ही क्रिया कायमस्वरूपाची असल्याने गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपाची राबवण्या राज्यात राबविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत गाळ उप उपसण्याकरिता आवश्यक असलेली यंत्र यंत्रसामुग्री व इंधनावरील खर्च दोन्ही मिळून एकतीस प्रति घन मीटर यानुसार व गाळ वाहून नेण्यासाठी अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना एकरी पंधरा हजार रुपयाच्या म्हणजेच सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ या योजनेच्या लेखाशी शीर्षातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या कामाचे मूल्यमापन अन्वी ॲपमार्फत करण्यात येणार आहे. तर या यो यानुसार या योजनेचा तपशील आपण बघूया. एकूण चौतीस जिल्ह्याअंतर्गत अंतिम निवड झालेल्या एकूण अशासकीय संस्था दोनशे अठ्ठ्याहत्तर तर एक हजार सातशे त्र्याहत्तर जलाशय उत्खनन चौतीस जिल्ह्यांमध्ये जलाशय साठे गाळ उत्खनन पूर्ण एकोणसत्तर लाख चोपन्न हजार चारशे अठ्ठावन्न घनमीटर अशासकीय संस्था यांमार्फत गाळ उत्खनन चौतीस जिल्ह्यांमध्ये करण्यात येत आहे. जलसाठ्यातून गाळ काढण्याकरिता प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या एक हजार सहाशे बावीस आहे. प्रशासकीयदृष्ट्या निदर्शनास आलेल्या जलसाठ्याची संख्या आठशे एक्केचाळीस आहे. तांत्रिक मान्यता मिळालेल्या जलसाठ्याची संख्या एक हजार वीस आहे. गाळ काढण्यासाठी काम करण्यात आलेले जलाशयाची संख्या पाचशे नव्याण्णव आहे. तर गाळ उत्खनन करण्याचे खर्च अंदाजे लक्ष चौवेचाळीस कोटी घनमीटर आहे. प्रतिवर्षी अंदाजित खर्च सन दोन हजार तेवीस व चोवीस यामध्ये पाचशे एक कोटी रुपये. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत अंदाजे उत्खनन करण्यात आलेले एकूण एकोणसत्तर लाख चोपन्न हजार चारशे अठ्ठावन्न घनमीटर हे या अन्वी ॲप लोकसभा लोकसहभाग इतक्या इतक्या गाळ हा अद्यापपर्यंत काढण्यात येणार आहे. या योजनेमुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होणार आहे. याद्वारे शेतमालाचे उत्पादन वाढण्याची मदत होणार आहे. तर या योजने योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन माहिती व नोंदणीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.